नवे पाऊल नवा विश्वास, सत्य आणि निर्भीड पत्रकारितेचा वसा घेतलेल्या जत मराठी न्यूज चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. संपादक माननीय यशवंत कोळी सर, आपल्या लेखणीतून समाजातील प्रश्नांना असाच न्याय मिळत राहो. शुभेच्छुक माननीय प्राचार्य श्री RS Chopde sir, chairman, Maharani Devi Ahilyabai Holkar शिक्षण संस्था, सांगली. माननीय मुख्याध्यापक श्री गोपाळ कांबळे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचारी, प्रगती विद्या मंदिर बेवनूर, तालुका जत, सरपंच व सर्व सदस्य, ग्रामपंचायत बेवनूर.
आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जाडरबोबलाद गटात काट्याची लढत, सौ भाग्यश्री तेली विरुद्ध सौ सावित्री रवी पाटील. पडळकर रवी पाटील यांची प्रतिष्ठा पणाला. जत तालुक्यातील जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून या गटात भाजपच्या सौ भाग्यश्री संजयकुमार तेली आणि महाविकास आघाडीच्या सौ सावित्री तमनगौडा रवी पाटील यांच्यात काट्याची व हाय व्होल्टेज रंगत लढत रंगली आहे. ही निवडणूक केवळ उमेदवारांची नसून आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी जिल्हा परिषद सभापती तमनगौडा रवी पाटील यांच्या प्रतिष्ठेची कसोटी ठरणार असल्याने संपूर्ण जत तालुक्याचे लक्ष या गटाकडे लागले आहे. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गट सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने इच्छुकांची मोठी गर्दी होती. अखेर भाजपकडून सौ भाग्यश्री तेली यांना उमेदवारी देण्यात आली. त्या आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक संजय कुमार तेली यांच्या पत्नी असून भाजपने या मतदारसंघात पूर्ण ताकदीनिशी प्रचार यंत्रणा कार्यान्वित केली आहे. धनगर समाजासह इतर घटकांमध्ये पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी आमदार पडळकर यांनी या गटावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून सौ सावित्री तमनगौडा रवी पाटील यांना मैदानात उतरवण्यात आले आहे. माजी जिल्हा परिषद सभापती असलेल्या तमनगौडा रवी पाटील यांच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा व रस्ते, मूलभूत सुविधांसाठी केलेली विकास कामे आजही मतदारांच्या स्मरणात आहेत. गावोगावी असलेला थेट जनसंपर्क, कार्यकर्त्यांचे मजबूत जाळे आणि स्थानिक प्रश्नांवरील पकड ही महाविकास आघाडीची प्रमुख ताकद मानली जात आहे. या गटात जाडरबोबलाद, माडग्याळ, सोन्याळ, उडगी, लमानतांडा, अंकलगी, कुलाळवाडी, राजोबाचीवाडी, लकडेवाडी, व्हसपेठ व गुड्डापूर आदी गावांचा समावेश असून विविध समाज घटकांचे मतदान निर्णायक ठरणार आहे. भाजपला अनुकूल वातावरण असल्याची चर्चा असली तरी महाविकास आघाडी ही आपला बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी जोरदार तयारीला लागली आहे. एकूणच जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील ही लढत भाजप विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट आणि प्रतिष्ठेची ठरणार असून निकालाकडे संपूर्ण जत तालुक्याचे लक्ष लागले आहे.
जाडरबोबलाद गटात धनगर लिंगायत मताचा कौल निर्णायक. जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील निवडणुकीत धनगर आणि लिंगायत समाजाची मते निर्णायक ठरण्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. या मतदारसंघात दोन्ही समाजाची लोकसंख्या लक्षणीय असल्याने सर्व राजकीय पक्षांनी या घटकांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. भाजपकडून धनगर समाजावर विशेष भिस्त ठेवण्यात आली असून आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रभावाचा लाभ घेण्यासाठी धनगर बहुल गावांमध्ये प्रचाराची तीव्रता वाढवण्यात आली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीने लिंगायत व धनगर समाजाची मते विभागली जाऊ नयेत यासाठी गावोगावी बैठका, संपर्क दौरे आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संघटन मजबूत करण्यावर भर दिला आहे. एकूणच जाडरबोबलाद गटातील निवडणूक ही समाज घटकांच्या संघटनाची खरी कसोटी ठरणार असून धनगर लिंगायत समाजाचा कौलच या हाय व्होल्टेज लढतीचा निकाल ठरवणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.